यानंतरची बातमी आहे ती नायजेरियामधून. नायजेरियामध्ये एक अभूतपूर्व कोंडी निर्माण झाली. एका शाळेवर सशस्त्र हल्ला झाला, त्यात एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर एक जण जखमी आहे आणि तब्बल 25 मुलींचं अपहरण करण्यात आलं. सोमवारी ही घटना घडली, मात्र अद्याप त्या मुलींची सुटका झालेली नाहीये. नायजेरियामधील एका सशस्त्र गटानं हे कृत्य केलं, मात्र यामागचं कारण काय आहे, त्या मुलींना कुठे ठेवण्यात आलंय, आंतरराष्ट्रीय स्तरावर याचे काय पडसाद उमटलेत, पाहूया एक रिपोर्ट. नायजेरियात शाळेवर सशस्त्र हल्ला, एका कर्मचाऱ्याचा मृत्यू, 25 मुलींचं अपहरण. त्या मुली कुठे आहेत, त्यांची सुटका कधी होणार? 17 नोव्हेंबरला वायव्य नायजेरियामध्ये केब्बी राज्यात डांको वागासू परिसरातील एका माध्यमिक शाळेवर सशस्त्र हल्ला झाला. पहाटेच्या सुमारास झालेल्या या हल्ल्यात एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर एक कर्मचारी जखमी आहे. तब्बल 25 मुलींचं शाळेतून अपहरण करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी स्थानिक स्वयंसेवकांसह बचाव मोहीम सुरू केली आहे. पोलीस तसंच लष्करी दलाचे पथकही बचाव कार्यावर लक्ष केंद्रित करून आहेत. मात्र अद्याप कोणत्याही गटानं या हल्ल्याची किंवा अपहरणाची जबाबदारी स्वीकारलेली नाही. त्यामुळे हे अपहरण कुणी आणि कशासाठी केलंय याबाबत स्पष्ट माहिती मिळालेली नाही. मात्र साधारणपणे अशा प्रकारचं अपहरण पैशांसाठी केलं जातं असं काही स्थानिक सांगतात. या घटनेनंतर नायजेरियाचे अध्यक्ष बोला टिनुबू यांनी त्यांचा दक्षिण आफ्रिकेचा दौरा स्थगित केलाय. तिथं जोहान्सबर्गमध्ये G20 परिषदेसाठी ते जाणार होते. तर गेले 3 दिवस या मुलींचा ठाव ठिकाणा कळलेला नसल्यानं सरकारविरोधात बरीच नाराजी पसरली आहे.
I will only say that this government is not trying.
मी इतकंच म्हणेन की सरकार पूर्ण प्रयत्न करत नाहीये, कारण देशात इतकं काही वाईट घडतंय, मात्र ते रोखण्यात सरकार पूर्णतः अपयशी ठरतंय. त्यांच्या गुप्तचर विभागाकडे अशा प्रकारच्या घटनेची कुणकुण लागली होती, मात्र त्यांनी त्यावर काहीही केलेलं नाहीये. ते बेसावध राहिले. त्यांना कळतच नाही की ते सरकारमध्ये काय आहेत. त्यांनी सरळ राजीनामा द्यावा आणि निघून जावं.
It's better for them to just resign and just leave.
Of every government and why they have been put in power is to protect the interest of the nation and then to protect the life of the citizens.
प्रत्येक सरकारचं काम आणि कर्तव्य असतं की त्यांनी जनतेचं रक्षण करावं, राष्ट्रहित जपावं. आता ही मुलंच देशाचं भवितव्य आहेत आणि तीच मुलं देशात सुरक्षित नाहीत.
Now, these children are the future of our nation, Nigeria. And if such thing is happening and we are not seeing tangible results, it shows that the incompetency of the government is not as it's supposed to be.
यातच या सरकारची असमर्थता आणि नाकर्तेपणा दिसतो. ते जरी काही प्रयत्न करत असल्याचं आम्ही ऐकत असलो तरी त्याचे सकारात्मक परिणाम दिसल्याशिवाय, त्या मुली घरी परतल्याशिवाय आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू शकत नाही.
Therefore, even though we've been hearing that they are working, but until we see results, we cannot guarantee that something is being done as it's supposed to be done.
दरम्यान आंतरराष्ट्रीय स्तरावरही या घटनेचे पडसाद उमटलेत. संयुक्त राष्ट्रांनी या घटनेची गंभीर दखल घेत नायजेरियाच्या सरकारला सुनावलंय.
25 schoolgirls abducted following a reported attack on Monday.
आम्ही त्या 24 मुलींच्या तात्काळ सुटकेची आग्रही मागणी करतोय. युनिसेफने याबाबत निवेदन जारी केलंय.
ही दुःखद घटना आहे. यावरनं मुलांची, शाळांची आणि या सगळ्यांची सुरक्षितता ज्यांच्यावर अवलंबून असते त्या कर्मचाऱ्यांची सुरक्षा ही सगळ्यात महत्त्वाची असली पाहिजे. युनिसेफ नायजेरिया सरकारशी याबाबत कायम काम करत असतं. मात्र सरकारनेही अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी कठोर पावलं उचलायला हवी आहेत. या घटनेला जबाबदार असलेल्यांना योग्य ती शिक्षा व्हायला हवी.
These systems must be enforced to prevent future tragedies.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी पहाटे 4 वाजता केब्बीच्या शासकीय शाळेच्या वसतिगृहातून या 25 मुलींचं अपहरण करण्यात आलं. सशस्त्र हल्लेखोरांनी शाळेचं कुंपण तोडलं आणि शाळेत प्रवेश केला. त्यांनी शाळेतील सुरक्षा रक्षकांवर गोळीबार केला. त्यानंतर हे अपहरण केलं. यावेळी एक जण जखमी झाला तर एकाची हत्या झाली आहे. दरम्यान या 25 पैकी एक मुलगी कशीबशी सुटून पळाली. मात्र अजूनही हे अपहरण कुणी केलं याचा शोध तपास यंत्रणांना घेता आलेला नाही. गेल्या 3 दिवसांपासून शोध सुरूच आहे. सध्या सुरक्षा यंत्रणांकडून केब्बी शाळेजवळील सर्व परिसर जंगलं पिंजून काढली जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर नाकेबंदीही करण्यात आली आहे. दरम्यान हे बोको हराम या सशस्त्र गटाचं काम नाही असा दावा केला जातोय, कारण या बंडखोरांचे हल्ले हे धर्माशी संबंधित असतात. हे काही डाकूंचं काम असून त्यांचा मुख्य संघर्ष हा शेतकऱ्यांशी असतो. शेतकऱ्यांकडून काही पैसे किंवा काही मालमत्ता उकळण्याच्या उद्देशानं हे अपहरण केलेलं असू शकतं अशी शक्यता काही तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. मात्र तरीही अशा प्रकारचं सामूहिक अपहरण नायजेरियामध्ये सामान्य असल्याचं बोललं जातं. केब्बी शाळा तर संघर्षग्रस्त जामफ्रा आणि साकोरो राज्यांजवळच्या प्रदेशातच येते. तिथं अशा प्रकारच्या अनेक टोळ्या सक्रिय आहेत. 2014मध्ये बोको हराम या गटानं चिबोकमधून 276 मुलांचं अपहरण केलं होतं. त्यानंतर गेल्या 10 वर्षात आजवर सुमारे 1,500 विद्यार्थ्यांचं अपहरण झालंय. अपहरणाद्वारे सहज पैसा आणि इतर संसाधनं उपलब्ध होत असल्यानं अपहरणाचं प्रमाण वाढलंय. मार्च 2024मध्ये कडुनामध्ये 130हून अधिक मुलांचं अपहरण झालं होतं. ही मुलं तब्बल 2 आठवडे अपहरणकर्त्यांच्या ताब्यात होती. या व्यतिरिक्त गेल्या काही वर्षांत शाळांवरील हल्ले देखील वाढले. नायजेरियामधील कमकुवत सुरक्षा यंत्रणाच याला जबाबदार असल्याचा आरोप नागरिक करतायत. मात्र सध्या या 24 मुलींचा कोणताही सुगावा लागत नसल्यानं आंतरराष्ट्रीय स्तरावरूनही काळजी व्यक्त होतीये. Bureau report, NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.